संस्थापक पॅनलचा विजय असो.
एकच वादा, एकच वादा.
संस्थापक मधुकर दादा, मधुकर दादा.
यशोमंदिर पतपेढीची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे आणि यशोमंदिरच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आम्ही आमच्या संस्थेचे संस्थापक एम एस दादा गायकर यांच्या नावा यांच्या संस्थापक म्हणून या पॅनलचं नाव आम्ही निश्चित केलेलं आहे आणि पॅनलसाठी एकूण सतरा जागांसाठी निवडणूक होणार आहे. तर या सतरा जागांमध्ये पाच मतदारसंघ आहेत. जनरलसाठी सर्वसाधारण मतदारसंघामध्ये बारा उमेदवार निवडून द्यायचे आहेत. दोन जागा महिलांसाठी राखीव आहेत. त्याचप्रमाणे ओबीसीसाठी एक, एन टीसाठी एक आणि एस सी एस टीसाठी एक, अशा एकूण सतरा उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. आणि आमच्या पॅनलला जे चिन्ह मिळाले ते सुद्धा खूप छान चिन्ह मिळालेलं आहे. त्या कपबशी हे आमचं चिन्ह आहे आणि निश्चितपणानं आम्ही चांगला एजेंडा घेऊन सभासद पुढे मतदारांसमोर आमची प्रचार यात्रा गेली दोन दिवसापासून ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने सुरू झालेली आहे. काल आम्ही जुन्नर तालुक्याचा दौरा केला आणि त्या ठिकाणी आम्हाला ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी आमच्या संस्थापक पॅनलला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आणि बरेचसे सभासद सुद्धा आमच्या या प्रचार यात्रेमध्ये सामील झालेले आम्हाला दिसले आणि पुढाकार घेऊन आम्ही म्हणे आमचा पाठिंबा आहे आम्हाला. हे करत असताना जेव्हा आमचं पॅनल निश्चित झालं त्यावेळेला काही जवळजवळ बारा तेरा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेऊन आपले आपल्या पॅनलला पाठिंबा जाहीर केलेला आहे. निश्चितच त्याच्यामुळं आपल्या पॅनलची ताकद ही वाढलेली आहे. हे करत असताना आम्ही आपली संस्था जी आहे यशोमंदिर पतपेढी आहे, हिच्यामध्ये पंच्याहत्तर हजार सभासद आहेत. आज सहाशे कोटीची उलाढाल आहे आणि ठेवी आणि ठेवी तीनशे कोटीच्या वरती ठेवी आहेत, कर्ज अडीचशे कोटीच्या पुढे कर्ज आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला आम्हाला आमचे संस्थापकांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि ही संस्था यापुढे चांगल्या मंडळींच्या हातात दिली पाहिजे. त्यासाठी जे सतरा सतरा उमेदवारांचं जे पॅनल तयार करायचं केलेलं आहे ते निश्चितपणे चांगला अभ्यास करून पॅनल आपल्यासमोर दिलेला आहे. जुनी सात माणसं आहेत, त्याच्यापैकी चार अध्यक्षपद भूषवलेले असे चार जण आहेत आणि उरले उरलेले दहा उमेदवार आम्ही प्रामुख्याने नवीन घेतलेले आहेत. नवीन उमेदवार घेताना सुद्धा चांगले निकष, सुस्वाभाविक, त्याच्या मागे काहीतरी चांगलं त्या समाजामध्ये चांगली पत असलेलं आणि निश्चितपणानं त्याचं काम करण्याची धमक, क्वालिफिकेशन या सर्व बाबींचा आम्ही विचार केला आहे प्रामुख्याने. आणि मला मला निश्चित खात्री आहे की जे पॅनल आहे हे एका दिवसात किंवा आठ दिवसात आम्ही त्याचं उभारणी केलेली नाही. गेले सहा महिन्यापासून आम्ही चांगली माणसं त्याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहे आणि हे चांगल्या पद्धतीचं परिपूर्ण असं पॅनल आम्ही संस्थापक पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवार निवडलेले आहेत आणि आम आमचा आम्हाला खात्री आहे की आम्हाला यामध्ये चांगलं यश मिळेल. मतदारांशी आमचा संपर्क जोरात चालू आहे. पुढील आम्ही उद्या आम्ही अकोले संगमनेरचा दौरा करणार आहे. त्याही दरम्यान बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन येत आहेत आणि सक्रिय पाठिंबा देण्यासाठी काही मंडळी तयार आहेत. आणि ओव्हरऑल आम्ही दोन उद्या संध्याकाळी आम्ही मुंबईला जाणार आहे. मुंबईमध्ये मुंबईमध्ये आपल्या संस्थेच्या बारा शाखा आहेत. तीन शाखा वाशी नवी मुंबईत आहेत, उरलेल्या शाखा मुंबईत आहेत, काही उपनगरामध्ये आहेत. तिथे आमचा प्रचार दौरा पुढील सहा दिवस पाच तारखेपर्यंत आम्ही करणार आहोत. आणि या सगळं केल्यानंतर आमचे कार्य कार्यकर्ते ठिकठिकाणी आहेत, काही संचालक ठिकठिकाणी काम करतायत आणि आम्हाला आम्हाला ठेव प्रतिनिधींचा देखील चांगला प्रतिनि पाठिंबा आहे. आणि हा यश आम्हाला हे निश्चित आमच्या समोर आम्हाला माहिती आहे की आम्हाला यश मिळणार. आणि सात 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 तारखेला जे काही मतदान अशी मतमोजणी होणार आहे आणि त्या दिवशी दुपारपर्यंतच जो काही कल आहे तो आमच्या हाती येणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आमचा आमच्या पॅनलचा विजयी गुलाल हा आम्ही सात तारखेला संध्याकाळी संध्याकाळपर्यंत रिझल्ट येईल आणि तो गुलाल उधळला जाईल आणि विजयाचे मानकरी आमचे स सगळे कार्यकर्ते राहतील, आमचे ठेव प्रतिनिधी असतील, आमचे संचालक मंडळ असतील. आणि आम्ही एक ठरवलेलं आहे की आमचे सतरा उमेदवारांचं चिन्ह कॉमन असल्यामुळे आम्ही ठरवलं आहे की बाकीचा नावाचा विचार करायचा नाही, फक्त चिन्हाचा विचार करायचा. आणि आपल्यासमोर मधुकर दादा गायकर आणि जे संस्थापक आहेत आणि संस्थापक पॅनलचं चिन्ह जे आहे ते कपबशी आहे आणि त्या कपबशीचा आम्ही विचार करायचा ठरवलेला आहे. आणि मतदार बंधू आणि भगिनीला माझी विनंती राहील, तुम्ही बाकीचा विचार करू नका. बीजी गायकर कुठे आहे ते मतदार पत्रिका शोधू नका, फक्त एकच शोधा, आपलं चिन्ह कुठे आहे ते चिन्ह शोधा आणि तिथे मतदान करा. आपण सही शिक्का आपला शिक्का मारा. पाच मत पाच मतपत्रिका असतील त्याच्या ठिकाणी बारा दोन एक एक असे तीन असे सतरा उमेदवारांना मतं द्यायचे आहेत आणि हे काम आपण करावं. प्रतिसाद आपला ग्रामीण भागातील मंडळींचा आमच्यावर खूप प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आमचे जवळ आज शंभर कार्यकर्ते आमच्या प्रचार जी रॅली काढलेली आहे आज तीन दोन दिवस झालेले आहेत, उद्याही असणार आहेत. मी त्यांनाही धन्यवाद देतो. निश्चितपणाने सभासदांचं एवढं जर प्रेम असेल तर आमच्यावर जबाबदारी वाढणार आहे आणि वाढल्यानंतर निश्चित या संस्थेमध्ये आम्ही निश्चितपणाने सभासदांना न्याय देण्याचं काम करू आणि संस्थेला प्रगती पटा प्रगती पथावर नेल्याशिवाय राहणार नाही आणि उज्ज्वल भवितव्य संस्थेचं घडवून आल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही या ठिकाणी मी देतो. धन्यवाद.